रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. नमस्कार, माझे नाव अमृता विजय पाटील. मी आत्ता नववीमध्ये शिकते. मी आज तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही बोलू इच्छिते. ते तुम्ही ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टाफानं आणि शाहिरांच्या टफानं. आणि हाच इतिहास घडविला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान. काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाला त्याचं पहिलं स्थान. असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसे बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इतिहास माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानाचा महाराष्ट्र आणि त्या दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्दमावळ्यांचा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्दमावळ्यांचा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरली आणि माणसे जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये ठासून भरलेली आहे. आणि असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तेथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं थोडं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा जिद्दीची व चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तेथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं आणि ते पुन्हा मल्लमावर तुटून पडलं. परंतु तेव्हा मात्र मल्लमाचा पराभव झाला. तेव्हा दादाजींनी ठरवलं मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचं. तेव्हा तिला कैद करत असताना ती आत गेली व आपल्या तान्हा बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे केलं तेव्हा तिला असे वाटले की आता आता जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसं हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार.
तेवढ्यात ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे. राजा, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु यामध्ये माझ्या बाळाचा काहीही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केले. त्यांनी चिटणीसाला इशारा केला. चिटणीस आत गेला. दुधात तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा दैसाच्या बाळाला उचललं आणि मांडीवर घेतलं आणि म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना, तो आमचा भाचा आहे. अहो, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? अहो दादाजी, आपल्या बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर द्यायचं असतं. आणि असं त्या काळातही माझ्या शिवरायानं तिला तिचं राज्य परत तर केलंच, त्याहूनही अधिक तिला बांगडी चोळी देऊन सन्मानाने तिला घरी सुखरूप पोहोच केले. म्हणून तर म्हणतात की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून तर अख्खा महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून मला स्त्रियांना एवढं सांगावंसं वाटतं की अगं, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार हाय. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख हाय. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख हाय. दुबळी समजू नको तू स्वतःला, तुझी जिजाऊंची लेक हाय, तुझी जिजाऊंची लेक हाय. आता एवढे वर्ष झाली तरी आता अलीकडचाच एक प्रसंग प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. पाच सहा वर्षांपूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भरतीसाठी महाराष्ट्रात आले होते. तेव्हा त्यांना काही गाईडचे प्रश्न विचारले गेले की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहलही नको आणि सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको. माझ्या देशाच्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा रायगड मला बघायचा आहे. आणि तेव्हा सर्व गाईड्स त्यांना घेऊन रायगड बघण्यासाठी गेले. म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही कोठून आलात, तर त्याला अभिमानाने सांगा की ज्याने मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला देखील जगायला शिकवलं अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीमधून आलो आहोत. म्हणून तर मला म्हणावंसं वाटतं की ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी छत्रपती शिवबांचा मावळा आहे, मी छत्रपती शिवबांचा मावळा आहे. जाता जाता मी एवढंच म्हणू इच्छिते, देवाकडे एक फूल मागितलं तर त्याने अख्खी बागच दिली. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर त्याने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर त्याने अख्खा समुद्र समुद्रच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला, तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.